नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महेश नवमीचा इतिहास, त्याची पूजा विधी आणि त्याचे महत्त्व जाणून घेणार आहोत. महेश नवमी हा भगवान शिवाच्या भक्तांनी साजरा केलेला एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. राजस्थानातील माहेश्वरी समुदायासाठी याचे विशेष महत्त्व आहे. हिंदू कॅलेंडरनुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला हा सण साजरा केला जातो. महेश नवमी ही माहेश्वरी समुदायाच्या उत्पत्तीचे स्मरण करते. ही भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाची जयंती देखील आहे. संततीची इच्छा असलेल्या महिला या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे आशीर्वाद घेण्यासाठी विशेष प्रार्थना करतात. आता आपण पाहूया महेश नवमीचा इतिहास आणि महत्त्व. महेश नवमीचा इतिहास माहेश्वरी समुदायाच्या दंतकथांमध्ये रुजलेला आहे. परंपरेनुसार या समुदायाच्या पूर्वजांना एकेकाळी एका राक्षसाने त्रास दिला होता. आश्रय आणि दैवी हस्तक्षेप शोधत त्यांनी भगवान शिव आणि देवी पार्वतीची प्रार्थना केली. त्यांच्या भक्तीने प्रेरित होऊन दैवी जोडपे प्रकट झाले आणि त्यांनी राक्षसाचा पराभव केला आणि समुदायाला संरक्षण आणि आशीर्वाद दिले. हा चमत्कारिक प्रसंग दरवर्षी महेश नवमीला साजरा केला जातो, जो त्यांच्या पूर्वजांचे रक्षण केलेल्या दैवी कृपेचा उत्सव साजरा करतो. महेश नवमी ही माहेश्वरी समुदायासाठी विशेष महत्त्वाची असली तरी ती पाळणे त्यापलीकडे जाते, विविध पार्श्वभूमीतील भगवान शिवाचे भक्त आकर्षित करते. हा दिवस शिवमंदिरांना भेट देऊन, सामुदायिक प्रार्थनांमध्ये सहभागी होऊन आणि भगवान शिवाशी संबंधित शिकवणी आणि दंतकथा अधोरेखित करणारे धार्मिक प्रवचने आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून साजरा केला जातो. आता आपण पाहूया महेश नवमीचे प्रमुख विधी. महेश नवमीला भक्त भगवान शिव आणि देवी पार्वतीची मोठ्या भक्तीने पूजा करतात. मंदिरे फुलांनी सुंदरपणे सजवली जातात. विशेष प्रार्थना केल्या जातात. विशेषतः मुले हवी असल्यास महिला, नवविवाहित जोडपे देखील त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी धार्मिक विधींमध्ये सहभागी होतात.
आता आपण पाहूया महेश नवमीचा उत्सव. भारताच्या विविध भागातील भाविक या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करतात. मंदिरे फुलांनी सजवली जातात, ज्यामुळे उत्सवाचे वातावरण निर्माण होते. आनंदी वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद मागणाऱ्या नवविवाहित जोडप्यांसाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. महेश नवमीचा सण हा भक्ती, उत्सव आणि भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे आशीर्वाद घेण्याचा काळ आहे. माहेश्वरी समुदायासाठी याचे खूप महत्त्व आहे आणि तो संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ज्येष्ठ पक्षातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते. या दिवशी महेश नवमी साजरी केली जाते. या दिवशीच माहेश्वरी समाजाची उत्पत्ती झाले असल्याचे मानले जाते. त्यामुळे माहेश्वरी समाजाकडून हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. ज्येष्ठ महिन्यात शिवलिंगाला जल अर्पण केल्याने सर्व प्रकारचे पाप दूर होतात. म्हणूनच महेश नवमीला भगवान शंकराचे व्रत आणि पूजा करण्याचा नियम आहे. आता आपण पाहूया महेश नवमीच्या दिवशी करायचे पूजन विधी. 1. सकाळी लवकर उठून स्नान करून व्रताचा संकल्प घ्यावा. उत्तरेकडे तोंड करून महादेवाची पूजा करावी. 2. भगवान शिव पार्वतीची सुगंध, फुले आणि बेलाच्या पानांनी पूजा करावी. शिवलिंगाला दूध व गंगाजलाने अभिषेक करावा. 3. शिवलिंगावर बिल्वपत्र, धोत्रा फुले आणि इतर पूजा साहित्य अर्पण करावे. अशा प्रकारे पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यामुळे साजरी केली जाते महेश नवमी. माहेश्वरी समाजातर्फे महेश नवमी खास साजरी केली जाते. मान्यतेनुसार माहेश्वरी समाजाचे पूर्वज क्षत्रिय वंशाचे होते. काही कारणास्तव त्यांना ऋषीमुनींनी शाप दिला होता. त्यानंतर या दिवशी भगवान शंकराने त्यांना शापातून मुक्त केले आणि आपले नावही दिले. या समाजाच्या पूर्वजांनी क्षत्रिय कर्म सोडून केवळ भगवान शंकराच्या आज्ञेने वैश्य किंवा व्यावसायिक कार्य स्वीकारले अशी मान्यता आहे. ज्येष्ठांमधील शिवपूजेचे महत्त्व आता आपण पाहूया. ज्येष्ठा महिन्यात भगवान शंकराची पूजा करण्याचा नियम शास्त्रात दिला आहे. या दिवशी भगवान शंकराला जल अर्पण केले जाते. ज्येष्ठ महिन्यात भगवान शंकराला गंगाजल आणि सामान्य पाण्यासोबत दूधही अर्पण केले जाते. स्कंद आणि शिवपुराणानुसार या महिन्यात शिवलिंगावर जल अर्पण केल्याने पुण्य प्राप्त होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.